ahmednagar जिल्ह्यात धक्कादायक घटना घडली आहे. मांजरीला वाचवताना सहा जण बायोगॅसच्या खड्ड्यात बुडाले. नेवासा तालुक्यातल्या वाकडी इथं ही घटना घडली आहे. बायोगॅसच्या खड्ड्यात पडलेल्या मांजरीला वाचवण्यासाठी एक जण उतरला होता. तो बुडत असताना इतरांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि सगळे सहा जण इथं बुडाले आहेत. बायोगॅसचा खड्डा शेणानं भरला होता. पोलीस आणि तहसीलदार घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि इथं अडकलेल्या सहा जणांना बाहेर काढण्याचा प्रयत्नही सुरू झालेला आहे. ahmednagar जिल्ह्यातली ही धक्कादायक घटना आपण बघतोय. मांजरीला वाचवताना सहा जण बुडालेले आहेत. यावेळी एक सगळ्यात महत्त्वाची बातमी, कुणाल जमदाडे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेले आहेत. कुणाल, काय अधिकची माहिती?
ahmednagar जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील वाकडी गावात ही धक्कादायक घटना घडली आहे. मांजरीला वाचवताना सहा जण बुडाले आहे. आता रेस्क्यू ऑपरेशन त्या ठिकाणी एकाला वाचवण्यात यश आलं आहे. बायोगॅसच्या खड्ड्यात सहा जण बुडाल्याने एक खळबळजनक घटना जी आहे ती समोर आली आहे. बायोगॅसच्या खड्ड्यामध्ये पडल्या मांजरीला वाचवण्यासाठी एक जण उतरला व तो बुडत असताना इतरांनी वाचवण्याचा प्रयत्न केला तर सर्वजण त्यामध्ये बुडाले. नागरिकांनी एकाला बाहेर देखील काढलाय आणि एकावर नेवासा येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे. वाचवलेल्याची एकाची प्रकृती आहे, त्यामुळे चक्कर येऊन बुडाल्याची ही प्राथमिक माहिती आपल्याला मिळत असून बायोगॅसचा जो भरलेला होता, पोलीस आणि तहसीलदार तहसीलदार जे आहेत ते घटनास्थळी दाखल झाले आहेत आणि एक तासापूर्वी ही घटना घडली असून बुडालेल्या पाच जणांना बाहेर काढण्याचा जे आहे तो प्रयत्न देखील सुरू आहे.
बिलकुल, धन्यवाद कुणाल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.